नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नमस्कार, मी मयूर राजन मिसाळ. आपण सर्वांना मयूर ज्वेलर्स तर्फे रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ही रमजान ईद आपणाला सुख, समृद्धी आणि भरभराटीत जावी ही प्रार्थना. नमस्कार.
अहमदनगर. पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना करून माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेसाठी दुवा मागितली. माजी सैनिक सिकंदरभाई शेख व माजी सैनिक बहुउद्देश संस्थाच्या वतीने 23 एप्रिल रोजी शेख सिकंदर साहेब यांच्या घरी सैनिक नगर येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीत माजी सैनिक, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्माचे बांधव सहभागी झाले होते. तसेच माजी सैनिक श्री रामदास गुंड साहेब यांचा वाढदिवसही साजरा करून श्री रामदास गुंड साहेबांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी श्री रामदास गुंड, श्री संजय वाघ, श्री संजू ढाकणे, बापू फरताळे, सिकंदर शेख, ईश्वर गपाळ, सुरेश खेळकर, कुंडलिक ढाकणे, लक्ष्मण खराडे, विष्णू कुठे, अनिल गवई, अशोक साबळे, मनोज रणसिंग, पत्रकार जहीर सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
मी रामदास भिवाजी गुंड. माझा जन्म 3 एप्रिल 1957 रोजी झालेला आहे. मी आर्मीमध्ये सेवा करून रिटायर झालेलो आहे. आज माझ्या त्यावेळेचे जे 11वीचे मित्र आणि आमचे माजी सैनिक बहुउद्योग संस्थेचे सर्व जे पदाधिकारी यांनी हा माझा जन्मदिवस साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. एक तर जे माणसाचं वय होतं आणि त्याचा बड्डे जो कोणी साजरा करतं तर त्याला एकदम स्फुरण आल्यासारखं होतं की मी तरी काहीतरी आज माझ्या जीवनात स्वास्थ्य आहे, म्हणून मी सर्वांचा खूप धन्यवाद करतो आणि अशाच प्रकारे सर्वांना माझ्यातर्फे खुशाली देतो. धन्यवाद.
I just wish he knew.